नवी मुंबईमध्ये चक्क कोल्हा दिसलेला आहे. घणसोली परिसरातल्या मेघमल्हार संकुलामध्ये कोल्ह्याचं दर्शन झाल्यामुळे खळबळ उडाली. विशेष म्हणजे वनमंत्री गणेश नाईक यांचा हा मतदारसंघ, मात्र चक्क शहरी भागामध्ये कोल्ह्याचं दर्शन झाल्यामुळे रहिवाशांमध्ये भीती आहे. या कोल्ह्याला तातडीनं जेरबंद करा अशी मागणी नागरिकांनी केली. घणसोली परिसरामध्ये काही मोकळी जागा आणि झुडपं असल्यामुळे कोल्ह्याला आश्रय मिळाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र वनमंत्री गणेश नाईक यांच्या मतदारसंघातच कोल्हा दिसल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर नवी मुंबईमध्ये चक्क कोल्हा दिसलेला आहे. घणसोली परिसरातल्या मेघमल्हार संकुलामध्ये कोल्ह्याचं दर्शन झालं आणि त्यामुळे नागरिकांमध्ये एकच भीतीचं वातावरण तयार झालंय. विशेष म्हणजे वनमंत्री गणेश नाईक यांचा हा मतदारसंघ आहे.